हा बघा मेल आहे आणि साईज पण बघा, व्यवस्थित साईज आहे चांगल्या प्रकारे. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा Crab पकडायला चाललो, खेकडे पकडायला. आणि मला थोडा उशीर झाला आहे, कारण मी माझ्या परसबागेमध्ये थोडं काम करत होतो. रवी ऑलरेडी नेट घेऊन पुढे गेला आहे आणि त्याचा एक राऊंड आता पूर्ण झाला पण असेल. आता पाहूया आपण, पोचेपर्यंत आपल्याला एक 15-20 मिनटं लागतील. मित्रांनो, आम्ही आता साईटवरती आलो. रवीने आत्ताच एक नेट ओढला आणि तुम्ही बघितलात त्याच्यामध्ये आम्हाला एक खेकडा भेटला आहे. ही साईट बघा किती रिच आहे. नारळाची झाडं आहेत, आजूबाजूला मँग्रोव्ह आहेत आणि ह्या साईडला बघा एक्झोवेरा किती चांगल्या प्रकारे ग्रो केला आहे. हे आमच्या इकडचे जंगली झाड जे आपण मुंबईला शो प्लांट म्हणून आपण कुंड्यांमध्ये लावतो. हा पहा किती चांगल्या प्रकारे ग्रो केला आहे.
तो ह्याच्या दाखवण्यासाठी ठीक.
आता आम्ही पुढच्या लोकेशनवरती चाललो जिथे आम्ही नेट टाकलं आहे. थोडंसं लांब आहे लोकेशन आधीपासून. तर हे संपूर्ण मँग्रोव्ह आहेत. या मँग्रोव्हमधून रस्ता काढत जायचं आहे. मी पण ह्या साईडला पहिल्यांदाच आलो आहे. त्याच्या पावलावरती पाऊल ठेवून मी पण चाललो आहे. खूप सारं पाणी आहे, <laughs> त्याच्याएवढं फास्ट चालता येत नाही आहे, पण त्याच्या पाठोपाठ चाललो आहे.
हा नेट जरा आतमध्ये टाकला आहे. तर रवी आता नेट बघायला गेलो आहे, मी त्याच्या पाठोपाठ जात नाही आहे, मी इथेच थांबतो आहे. तो बघा तिथे त्याने नेट टाकला आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तो म्हणाला आहे त्यात Crab आला आहे, तो आता तिथेच पकडेल आणि घेऊन येईल इकडे. हा बघा त्याच्यामध्ये खेकडा भेटला आहे, तो आता इथे फिक्सिंग करेल त्याला. मित्रांनो, दुसरं नेट ह्या साईडला पुढे टाकलेलं आहे. तर आता तो कमीत कमी गुडघाभर पाण्यामधनं जाणार आहे, म्हणून मी आपला किनाऱ्यावरती उभा राहून त्याचं शूट घेतो आहे. ते नेट त्याने मेन स्ट्रीममध्ये टाकलं आहे, तर अंदाजे त्यात काही नाही भेटलं आहे. ते आता तो काढून इकडे घेऊन येईल, कारण भरतीला हा भाग पूर्ण पाण्याने भरून जाईल, मग नंतर ते जाळं काढता नाही येणार. तर आता तो ते जाळं घेऊनच येतोय. आता मी ते नवीन लोकेशनला टाक. मित्रांनो बघा, ह्या नेटमध्ये पण आता मला एक छोटासा भेटला आहे, कारण ही आम्ही 5-6 दिवसानंतर ह्या नवीन जागेवरती आलो आहोत. आणि मित्रांनो, पुढचे काही व्हिडिओ नवीन लोकेशनचे असणार आहेत, जिथे मी पहिल्यांदाच भेट दिले आणि मी ते लोकेशन बघून एवढा खुश झालो, एवढं सुंदर जागा मी खूप पहिल्यांदा खाडी किनारी बघितले. तर पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तिकडचे ते व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब झाला नसाल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा, कारण ती खूप सुंदर आणि चांगल्या लोकेशनवरचे व्हिडिओ आहेत. तुम्ही सीनरी बघू शकता, आजूबाजूला किती सुंदर सीनरी आहे या साईडला पण.
आणि हा भाग बघा, हे खाडीचं मेन पल आहे, जिचं मेन स्ट्रीम आहे ती. आणि त्याच्या बाजूला हा इथे आम्ही आता नेट टाकला आहे. तर आता हा दुसरा नेट आम्ही ओढून पाहतो त्याच्यामध्ये काय आहे का. खूप घाण आली आहे, बघूया आहे का समजेल.
नाही नाही,
नाही आहे. हा आमचा MT गेला. कधी कधी असे काही MT येतात, कधी खूप छोटी खेकडा येतो, मग त्यांना पुन्हा आम्हाला खाडीमध्ये सोडावं लागतं. तर हा लपाछुपीचा खेळ सारखा चालूच असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
ते चाललं छोटासा आलाय,
काय ह्याच्यामध्ये एक छोटासा आला आहे क्रॅब, मे बी ह्याला आम्ही आता सोडून देऊ.
पण ह्याला सोडायचं.
आत्ता तुम्हाला आधीच्या क्लिपमध्ये मी सांगितलं होतं छोटे क्रॅब आम्ही सोडून देतो. हा बघा छोटा आहे खूप, आणि ह्याला आता आम्ही सोडून देऊ. तर ह्या जाळ्यामधला छोटा क्रॅब आम्ही आता सोडला आहे आणि पुन्हा ते जाळं आम्ही पकडण्यासाठी टाकून दिलं आहे. पाहूया पुढच्या वेळेला ह्याच्यामध्ये काय भेटतं ते. मित्रांनो, आता पुढच्या नेटकडे आम्ही चाललो. आ हा हा हा, हे बघा, आमच्या गावामध्ये किती वांदर असतात, त्यांनी खाडीही सोडली नाही आहे.
आलाय.
रवी म्हणाला ह्याच्यामध्ये खेकडा आला आहे, पाहूया केवढा आहे तो. मीडियम साईज आहे, छोटाच आहे, पण बघूया आता त्याच्यावरती तो सोडायचा का
हा सोडायचा.
मेजवानीसाठी जाईल, पाहूया.
ठीक आहे. ह्याला
ह्याला पण आम्ही सोडतो, कारण हा थोडासा अजूनही छोटाच आहे.
काय माहितीये, हा संदेश गेला पाहिजे की इथं.
पुन्हा जाळा आम्ही त्याच लोकेशनवरती टाकला आहे, कारण ह्यावेळेला छोटा खेकडा आला होता, ज्याला आम्ही पुन्हा खाडीमध्ये सोडला आहे. आता ह्याच्या पुढच्या जागेवर त्या चालू आहे. हा इथला ह्या भागातला शेवटचा नेट होता. मित्रांनो, आता जे काही 4-5 भेटले होते खेकडे, त्यांना आम्ही आता पाण्यामध्ये थोडे रिलॅक्सेशनसाठी सोडलं आहे.
कारण याचा पुढचा ज्या भागातले नेट उचलणार आहोत तो थोडा डिस्टन्स आहे, त्याच्याने ते जास्त ड्रायअप होऊ नये, म्हणजे सुकू नये म्हणून, आणि खेकड्यांचा ताजेपणा तसाच राहावा म्हणून त्यांना थोडं पाणी पाजत आहोत. जसंही पूर्ण होईल तसं पुन्हा पुढच्या साईडचे नेट उचलायला आम्ही सुरुवात करू. मित्रांनो, इकडचं नेट जरा आतमध्ये पाण्यामध्ये आहे, कारण हे भरतीच्या आधी टाकला होता, आता भरती चालू झाली आहे म्हणून थोडं पाण्यात जाऊन उतरून उचलावं लागलं. ह्याच्यामध्ये पण एक खेकडा आला आहे, तुम्ही पाहू शकता. ह्याच्यात बघा, नेटमध्येच आपल्याला दिसतोय खेकडा. बघा, जाळं व्यवस्थित नाही पडत आहे म्हणून सारखं सारखं उचलून त्याला व्यवस्थित टाकावं लागतं, अन्यथा खेकडा आतमध्ये आला असेल तरी उचलताना तो निघून जातो जर व्यवस्थित नेट पडलं नसेल तर. मित्रांनो, आहे आपला जुना खाडीचा बांध, त्याचं मेंटेनन्सचं काम चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आता व्यवस्थित त्याला पुन्हा ज्या ज्या भागातले दगड किंवा माती वाहून गेले भरतीच्या पाण्याची, त्याचं मेंटेनन्स चालू आहे. मी आता वरती गेल्यावरती दाखवतो तुम्हाला. हे पहा, इकडनं काम सुरू झालं आहे आणि इथपर्यंत दगड आणि माती टाकून झालेली आहे. तर पुढे तुम्हाला ह्या रस्त्यावरनं गाडी आपण शेवटच्या टोकापर्यंत नेऊ शकतो आणि खाडीचं विलोभनीय दृश्य आपण नजरेमध्ये कैद करू शकतो.
मोठ्या मोठ्या सापड
रवीने तोपर्यंत इकडचं नेट काढलं आहे आणि ह्याच्यामध्ये पण एक खेकडा भेटला आहे. आता तो त्या नेटमधनं हा छोटं पिल्लू आहे, ते आता मी थ्रो करतो पुन्हा पाण्यामध्ये.
पण सोडायला
मित्रांनो, ह्या नेटमध्ये कधीकधी आपण यायला उशीर झाला तर माणसं पण, काही माणसं असतात ते चेक करतात उचलून. पण इथे जी मेन पिशवी होती ना, ती मच्छीची खाद्याची पिशवीच गेले. आणि मी आता रवीशी बोललो तर त्याने सांगितलं ही कोल्ह्यानी घेऊन गेलं आहे. म्हणजे इथे माणसांबरोबर कोल्हे प्राणी, वाईल्ड लाईफ आहे, ही पण ह्या नेटमधलं खाणं घेऊन जाते. आता आम्ही नवीन ती थैली कॅरी केली ती लावू इथे आणि पुन्हा पाण्यामध्ये फेकू हे जाळं. मित्रांनो, पुन्हा खेकड्यांना एवढं गरम झालं आहे की रवी पण स्वतःला रिफ्रेश करून घेतोय. खेकड्यांना पण पुन्हा पाणी पाजवण्यासाठी इथे थांबलो आम्ही. आणि इथे खूप आतपर्यंत आम्ही मोठ्या रशीचं नेट टाकणार आहोत. तर आता रवी पण फ्रेश होऊन घेतोय. थोड्या खाडीच्या पाण्याने खेकड्यांना पण बाहेर काढलं आहे आणि आता हा नेट तो आतमध्ये थ्रो करणार आहे. ते बघा किती आतमध्ये थ्रो केलं, म्हणजे ही रस्सी पण बघा किती मोठी आहे ती. नेट व्यवस्थित थ्रो नाही झालं म्हणून पुन्हा ओढून पुन्हा व्यवस्थित थ्रो करतो.
तो पण जाऊ दे तो. हा एक इथं.
आता हे दोन नेटमधला एक ह्या लोकेशनवरती आता मी थ्रो करतो. थोडं खालती उतरून टाकावं लागेल. ह्युमिडिटी एवढी जास्त आहे ना, कधी एकदा सावलीला जाऊन बसतो असं झालं आहे. हा माझा नेहमीचा, जेव्हा मी खाडीत शिवल्या पकडायला जातो तो हा नेहमीचा रस्ता तुम्ही पाहिला असाल. आज ह्या रस्त्यावरतीच आपण खेकड्या पकडायला आलो. थोडंसं वाकून जावं लागतंय कारण हे बाजूची काटेरी झाड आहेत. आहा हा, शेवटी माझी टोपी उडवलीच.
आपण खेकड्या किती चावणी खातो, पण ह्या उन्हामध्ये पकडताना किती मेहनत करायला लागते. हे पूर्ण मँग्रोव्ह आहे आणि खूप पॉयझनस आयवी म्हणतात त्या झाडाला. मँग्रोव्हमधले काटेरी झुडूप खूप विषारी असतं आणि ह्याचा काटा खूप चांगला बेकार पद्धतीने आपल्या त्वचेला नुकसान करतो. तर ह्या एवढ्या कडक उन्हातून खेकडे पकडण्यासाठी किती मेहनत करावी लागते ते तुम्ही पाहिलं असाल. आणि तितकीच मेहनत मलाही त्याच्या पाठोपाठ व्हिडिओ बनवण्यासाठी करावी लागते. मी अक्षरशः घामाने ओला चिंब झालो आहे. तुम्हाला मी माझा एक व्ह्यू दाखवतो. इथं मला दिसत नाही आहे फ्लिप करायचं, पण चालेल, पुढे गेल्यावरती मी तुम्हाला शेवटच्या हे क्षणाला दाखवेन. हे बघा, सीनरी बघा किती सुंदर आहे. हे संपूर्ण गच्च मँग्रोव्ह आहे. मित्रांनो, रवी पुढे निघून गेलाय. मी अक्षरशः त्याच्या पाठोपाठ व्हिडिओ बनवण्याच्या नादात एकदम थकून हालत खराब झाली. घामाने ओला चिंब भिजलं. तो पुन्हा स्वतःला रिफ्रेश करण्यासाठी पुन्हा पाण्यामध्ये उतरला आहे. म्हणजे विचार करा, दर 10 ते 12 मिनिटांनी स्वतःला रिफ्रेश करण्यासाठी पाण्यात उतरावं लागते. एवढंही गरमी इथे आहे. मित्रांनो बघा माझी कंडिशन काय झाली. रवीच्या पाठोपाठ खेकड्यांचे शूट करताना बघा किती गरमीने सगळा ओला चिम झालं. आता थोडंसं रिफिल करतोय पाणी, त्याच्याने थोडीशी ताकद येईल पुढचे नेटचे खेकड्यांचे क्लिप करण्यासाठी. चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रवीचं पण यूट्यूबचे चॅनल आहे, ते मी या लिंकमध्ये देईन. प्लस त्याचा मोबाईल नंबर पण ह्या व्हिडिओमध्ये मी डिस्क्रिप्शन आणि व्हिडिओमध्ये देईन. जर तुम्ही चिवेली गावाच्या आजूबाजूला राहत असाल तर तुम्ही त्या फोनवरनं त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि 2 किलोपेक्षा मोठी ऑर्डर असेल आणि आजूबाजूच्याच गावामध्ये राहत असाल तर तुम्हाला मेन लोकेशनपर्यंत आम्ही आणून डिलिव्हरी करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक नक्की करा, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. बरोबर रवीच्या पण यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करा.
बघा दोन आले जाडे.
अरे ये ये या गुड. मित्रांनो बघा, हा आतापर्यंतचा एक सक्सेसफुल व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये दोन मोठे Crab आमच्या नेटमध्ये आले. रवी पण खूप खुश झाला आहे कारण दोन मोठे Crab आहेत. ती मेल आहे का फिमेल आहे रवी?
ही फिमेल आहे
ही फिमेल आहे.
आणि तो नर आहे.
याचा अर्थ हा जो नेटमध्ये आहे तो 100% मेल असणार आहे. आता त्याला आम्ही बांधून घेत आहोत. तर बघा, कधी कधी असं असतं की एखाद्या वेळेला मेल फिमेल दोन्ही पण नेटमध्ये होतं आणि यांची साईज पण चांगली आहे कम्पॅरेटिव्हली. त्याला तो आमच्या बॅगेमध्ये चालला आहे. तर दुसऱ्याला पण काढतो, तो पण मेल असेल असा आम्हाला 100%.
हा मेलच आहे.
हा बघा मेल आहे आणि साईज पण बघा, व्यवस्थित साईज आहे चांगल्या प्रकारे. हे दोन मेल फिमेल होती म्हणून एकाच नेटमध्ये दोन आले, अन्यथा मेल मेलमध्ये नेहमी भांडणं होतात किंवा फिमेल फिमेलमध्ये भांडणं होतात.
हा खाली आहे.
बघा त्याच्याच बाजूला हा होता, हा खाली निघाला. आता अजून एक आहे इकडे. एकाच ठिकाणी आम्ही 3 नेट टाकले होते रवीने. आता थर्ड नेट आम्ही उचलतो, पाहूया याच्यामध्ये काय येतं ते.
हा ह्याच्यात आलाय,
ह्याच्यामध्ये आहे असा रवी म्हणालाय.
त्याच्यात पण चांगली साईज आहे. मादी आहे.
कम्पॅरेटिव्हली ओके फिमेल आहे पण चांगले आहे.
नाही नाही नर आहे.
हा नाही, मेल आहे.
ही लय मेन जाळ आहे, पण ते आयला भेटलं तर लयच बेकार जाळ
मित्रांनो हा नेट आमचा एमटी गेला, पुन्हा टाकला आहे. आता इथे एक आम्ही नेट टाकला आहे, त्याला उचलून बघतो आहोत.
आलंय.
ह्याच्यामध्ये आला आहे असा त्याने मला कॉल दिला आहे. हां, ह्याच्यामध्ये पण एक व्यवस्थित ठेवू शकतो अशा साईजचा आहे.
तर आता तिकडचं नेट उचलायला रवी गेला आहे, तर पाहूया ह्या साईडच्या नेटमध्ये काय भेटतं ते.
आले ते.
ह्याच्यात पण क्रॅब आला आहे, खेकडा आला आहे. तर आता हे हायला पण काढून घेऊ आणि दोन्ही नेट आम्ही नंतर सोडू.
जाऊ दे, हा तरी खायला होईल थोडं बहुत.
मित्रांनो, ही थोडी वेगळी स्पीसीस आहे आणि ही खूप मोठी होते खेकडी. तर हा ग्रीन क्रॅब आहे, तर हा खूप मोठा होतो आणि आता ही खूप छोटी साईज आहे, म्हणून आम्ही डिसाईड केलं की ह्याला आम्ही पुन्हा सोडणार आहोत. मित्रांनो, इकडे बघा, भरतीचं पाणी मगाशी आम्ही टाकलं तेव्हा काहीच नव्हतं. आता संपूर्ण भरतीचं पाणी आलं आहे, ऑलमोस्ट 2 फुटापर्यंत, त्याच्या गुडघ्यापेक्षा वरती पाणी आहे आणि अजून अर्ध्या तासाने ते अजून भरणार आहे. आता तो ते नेट पाहायला गेला आहे, बघूया आज आता ह्या नेटमध्ये काय वाटतं. आणि ही नेट आहे, रिंग आहे ना, नेटची रिंग, ती आम्ही पुन्हा टाकू, पण आता ती जवळ टाकू, कारण इतक्या लांब टाकणं जरा गडबड होणार आहे. तर त्याने आता हे केलं आहे, त्यामध्ये क्रॅब आला आहे तो म्हणाला, तर आता घेऊन येतो ह्या साईडला, कारण असं पण आम्हाला नेट आता नवीन जागे टाकावं लागणार, कारण ह्याच्यानंतर आता आणखीन पाणी भरेल इकडे.
आलाय जाडा वाटत, जाडा झालाय हा बघा,
हा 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 बघा मित्रांनो, ह्या नेटमध्ये मस्त व्यवस्थित मेल आहे, वाटतं एकच आहे त्याला, पण व्यवस्थित जुनाट मेल आहे.
लय मोठ्यातला साईजला आहे.
हां, आणि जुनाट आहे चांगल्या प्रकारे. जर असे पुढच्या पुढच्या ह्याच्यामध्ये भेटले तर मजा आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला एकदम लाईव्हमध्ये चांगले क्रॅब भेटताना तर दिसेल.
आले पण ठीक आहे.
ह्या नेटमध्ये पण आहेत, पण ओके.
मित्रांनो, ह्या साईडचं हे शेवटचं नेट आहे.
आलाय जाडा.
तर ह्याच्यामध्ये आत्ताच रवीने इशारा केला, ह्याच्यामध्ये एक व्यवस्थित मोठा खेकडा आला आहे.
हा.
तर पहा, ह्या साईडच्या 3 नेटमध्ये 2 मोठे क्रॅब आलेत आणि एक छोटा क्रॅब ज्याला आम्ही सोडून दिला होता. हा मोठा खेकडा आहे, हा पण मेलच आहे. तर असा लपछपीचा डाव नेहमीच चालू असतो. आता इथून मी हा व्हिडिओ इथेच मी स्टॉप करेन, कारण आता माझा लंचला जाण्याचा टाईम झाला आहे. रवी त्याची ॲक्टिव्हिटीज ही पूर्ण अजून 2 राऊंडपर्यंत चालू करेल. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी रवीच्या चॅनलचा रेफरन्स देईल, तर त्याला तुम्ही नक्की जाऊन पहा त्याचे व्हिडिओ. बघा मित्रांनो, सेकंड राऊंडपर्यंत आता आम्ही एवढे खेकडे पकडलेत. तर आता याच्यापेक्षा डबल किंवा जास्त अजून 2 राऊंडमध्ये होतील. जर तुम्ही चिवेली गावाच्या आजूबाजूला राहत असाल तर मी ह्या व्हिडिओमध्ये एक मोबाईल नंबर शेअर करेन, त्यावरती तुम्ही रवीशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि खेकडे मागवू शकता, जे अत्यंत फ्रेश असतील तुमच्यासाठी. मित्रांनो, इथल्या नेटमध्ये त्याला एक क्रॅब भेटला आहे आणि तो इथून कंटिन्यू करणार आहे. माझी एनर्जी लेवल ह्या रूटला सावली नाही आहे, माझी एनर्जी लेवल पूर्ण डाऊन झाली आहे. तर तो आता इकडनं थर्ड राऊंडला जाईल आणि मी इथनं जेवणासाठी घरी जाईल. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारांमध्ये नक्की पाठवा. नमस्कार.